आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो.
हा.
अरे आई,
हा.
मी ना गावात कुपन घेतोय, उशीर होईन जरा कुपन घ्यायला, लय गर्दी आहे.
बर बर, मग काय करू बाबा आता?
तू काय नको करू, ते भुईमुगावर आहे ना, अश्विनीला मोटर चालू करायला सांग, नाही तर मोटर चालू असेल.
बर बर.
बघ काय झालंय तिथं, बघ जाऊन म्हणावं जरा.
बर बर.
नाही परत लावला मोटर.
अशी बरं आहे, बरं सांगते बरं.
लवकर सांग.
हा हा.
मी आलो तासभरात.
बरं आहे.
ठेवू का?
हा. अश्विनी, काय करते? उरकलं का तुझं? चल.
9767090.
आव.
काय हो?
अगं तुला दाऱ्यावर जायला सांगितलंय. कोकणाला उशीर होईल म्हणते, दाऱ्यावर जा.
काय झोपून मला उशीर होईल? सारे सकाळी सारे खूप लोक घेऊन आले. हे इकडे टवाळ्या खाणीत बसले असते आणि मला सांगते दारावर जायला.
अगं मग तू एखादं बारा द्यायला काय बिघडत बे? देवा तेवढंच एखादं बारा येईन तर तो.
माझे सारे काम तसं ठेवते आणि दार धरीत बसते मी आता.
बया, दोन बारे द्यायची जीव आले तुझ्या. जाते का नाही?
तुम्हाला सांगते, दुपारपर्यंत येत नसते ते. दोन बारे नाही ते त्यांना घाण सवय लागलेली, स्वतःचं काम दुसऱ्या ढकलून द्यायची आणि हिंडायची मुंबई.
हाताजोग कामाला सुद्धा थोडा तो हातपाय आपटी ते काय खरं नाही बाया, दार दारायचा जीव आले.
दार धरायचं काम बायांचं नाही, गरीब माणसाचं काम आहे ती. तुम्ही एक लागले सांगायला लेकाचं कौतुक.
एखाद टायमाला नडी तुडीला बी नको. काय बाया तारा, दोन बारी दी म्हणलं तर ती लगेच लागली लेकाचं सांगायचं कौतिक म्हणते. आता त्याला गावात झाला असं उशीर तवावर केलाय फोन.
कुत्र बित्र करायचं पाच. आत्या, दुधावर लक्ष द्या बरं का.
आता आहे ना दारे धरायला चालली, आता हिची मजाच करीत. वाक माझ्याकडेच वळून धर म्हणा कशी दारे.
नाही दिसत तरी जमा.
या
घासाला का पाणी दिले काय ना, वरले बाई इकडं. बाई कसं येऊतपर्यंत भ्रमण झाले, पुढचे सारे तर कोरडे दिसते, पण पाणी तर याय ना इकडं. नेमकं काय भानगड, लाईट होती की पाणी कसं काय यायना? काय करते तर काही तपास लागत नाही बाई. परत जाऊन बघावं लागेल मोठं कुंभ बंद पडली.
बाई, सारं गवत सुकलंय ग बाई, पाणी सुद्धा दिलं नाही. एखादी घासाला पाणी दिलं तर एखादी देते का इकडं पाणी. आता मी केली चालू मोटर, ते पाणी काय बारीक चाललंय बाई. एखादी म्हणते या घासाला मी पाणी दिलंय, तिच्या गवताला तरी देते पाणी, तर स्वतःच्याच घासावर घेतलं मारून. बर दुसऱ्या वेळेस आता गेली आता बघ येईनच आरडत. सांगा तिला आरडत आलं माझ्या गावाला काय येते पुढे जाते का बघते ना पाणी. बारीक चाललंय ग हे पाणी, सारं पाणी उडवित्यात. आणि म्हातारीला बोलायला गेलं तर तिला तर लय राग येतो सासूबाईला, म्हणते पाणी तू लय बडबड करतीस. आणि आता हाय काय बाई, सारं पाणी उडून टाकलंय त्या विहिरीला, पाणी सुद्धा ठेवीना तर सारं उपसू उपसू घ्या त्यात. आता एवढ्या चाऱ्या भरीते तिकडे कांदे बाई सारे सुकून गेले तर पाणी तर असं अजिबात ठेवीना तर. आता एवढे चारे भरीते आणि देते ते नेऊन तिकडं हे परत येईन भांडायला, म्हणजे ते घेतला का वळून तुझ्याकडे आयता मायता पायी. तिला 2 एकर त्याच्यात बी हे करीत आता. काय झालं कम बघायला लागल्या अशा,
काहून बघायला लागल्या म्हणजे काय लाज आहे का नाही तुझ्या जीवाला थोडीफार?
म्हणजे काय काय केलं?
जनाची नाही तर मनाची तरी ठेवा ना.
अहो आता ते हे
अगं तू लाज नसल्याने चालू माझं भुईमुगा पाणी चाललेलं, तू पाणी इकडे उळून घेतलं, तुझं काय एवढं त्याला काय आग लागली होती काय लगेच?
लावा दुसऱ्यांच्या याला. आणि तुम्ही जर पाणी याच्यात सोडलं असतं चारीमध्ये भरून दिली असती एवढी तर काय झालं असतं, बारीक झाल्या असत्या.
त्याला आहे ना दुसऱ्याचं करायला ना त्याला आपण स्वतःला चांगलं लागत आधी, तेव्हा आहे ना दुसऱ्याचं करता येतं, असं आहे ना करता येत नाही. आपली नियती चांगली पाहिजे.
म्हणून तुमच्या याला मी पाणी देत नाही, कळलं ना? मी माझ्या गावताला पाणी देऊन जाते, तुम्ही देत नाही ना म्हणून मी देत नाही, कळलं ना?
देत नाही म्हणजे तुझी पाळी नाहीये, तुझी पाळी उद्या, तुझी आज पाळीच नाही, तुझी पाळी उद्या चालू होणार आहे, कळलं का?
आपण गवत झाड गेले सगळं सुकून, रोजच तुमचं चाललंय आता.
मग जाई ना, मला काय करायचंय?
ह्याला दिलं का याला देतात, घासाला, घासाला दिलं का ज्वारीला, ज्वारीला दिलं गावाला.
मग 4 दिवस पाया लावून दिलेले आहेत ना, 4 दिवस तुझी, 4 दिवस माझी.
आ आता काय त्या विहिरीमध्ये आता दगड घेऊ त्यातले काढून मोटरीनी.
मग आज शेवटचा दिवस आहे माझा. तू संध्याकाळी मोटर चालू करायची ना 6च्या पुढे, अंधार पडल्या पुढे. तुला काय करायचं आता पाणी उळून घ्यायची? कोणाला विचारून घेतलं तू दुसऱ्याच्या पायात पाणी?
मी काय कोणाला विचारून घेऊ, मी घेतलं मला वाटलं घेऊ तिथं.
मग तुझी पाळी होती का आज?
मला वाटलं घेऊशी घेतलं. तुमची रोजच पाळी येते, माझी एकदा आहे ना.
4 दिवस पाळी ना तुझी आणि 4 दिवस माझी आहे. या आत्याने सांगितलेलं आहे तुला पण आणि मला पण. तू तू
तुम्हाला सांगितलं असं, मला नाही सांगितलं आत्याने.
तुला सांगितलं का? अगं काहीतरी खरं बोल जरा.
नाही सांगितलं, बोला आत्याला इथं.
वरून बघणार आहे तू खोटं किती खोटं बोलशील.
हा बघू द्या बघू द्या, वरून बघणार आहे, बघतो ना वरून. तुम्ही किती लोकांच्या याला पाणी दिलं, स्वतःच्या तिकडे घेतलं वळून आहे ना, पण अशा नाही मला का जाऊ तिची एक चारी भरू देते आणि मग घेते.
मला काय गरजच काय पडली तुझ्या पाळीत येते का मी तिथं बोटा घाला चार चार वेळेस त्या मोटरीत?
तुम्ही दिवसभर चालू ठेवा ना, मला काय घेणं देणं. हा का, मला माहित नाही का जसं हटकून बंद करू करू ठेवितात
हा बिल्ला आजवानी कॉक फिरवला लाज बी नसल्यावानी.
हटकून.
माझी भुईमुगाची तीनच सारे भरायचे, तुला गरजच काय होती पण कॉक फिरवायची? संध्याकाळी 6च्या पुढे तू मोटरी का जायचं आता
हा रातच्या निम्या रातची येते 12 वाजता इथं पाणी द्यायला मी. तुम्ही एक सांगायला लागल्या.
तू 12 वाजता भर नाही तर दिवसा भर नाही तर कधी भर तुझ्या पायी. तू माझ्या पायीत मोटरच कसं काय चालू केली?
केली मी, काय करायचं काय करायचं आता याच्यावर?
नाहीतरी लाजच नाही आपल्याला किती बोललं तरी.
हा नाही आम्हाला हा बिनलाजेच येत आम्ही.
बिल लाज असंच असते तर.
काय करायचं मग आता? मग एवढं भरू द्या आणि मग ते घ्या तुमच्याकडे वळून, मला माहिती नाही. एक तर कांद्याला पाणी नाहीये आणि ह्याच्यातलं पाणी तिकडे चाललंय.
तुला तर वायली निघायच्या आधी तुला हे असलं येत नव्हतं भरणं करायला कुरपायला, आता बरं यायला लागलं.
मग आता मी माझं बघन कसं करायचं काय करायचं,
तेव्हा तर मला म्हणायची मला भरणं नाही करता येत, मी नाही जाणार, मला बारच मोडता येत नाही. आता बरं यायला लागलं तुला बारे मोडायला. अगं किती नाटकं करशील, दुसऱ्या जीवावर किती जगशील.
जगून द्या. मी माझं बघन, दुसऱ्याच्या जीवावर जगायचं स्वतःच्या जीवावर जगायचं. तुमचं होतंय ना, भागत आहे ना, मग नका दुसऱ्यांना शहाणपणा शिकू जा.
तुला कोण शहाणपण शिकते? तू शहाणी तर पाहिजे ना शहाणपणा शिकवायला.
नाही मी तर दगडच मारते साऱ्या गावाला.
येड्यांच्या कोण नादी लागावं असं त्यांना गायबानाला का ना बिचार दिवसाच्या पाया लावलेल्या.
हे शान आले सांगायला मला इथं.
तुला सांगायला आले, तुझी काही गरजच नव्हती माझ्या पाय घ्यायची. आणि तू माझ्या घासात आलीच कसं काय? माझा घास तोडत ना खाली.
मग तुडू पडता माहिती तिथून हे जाणे येण्याचा रस्ता, रस्ता आहे माझा जाणे येण्याचा गावताचा.
मग तिकडे जा ना त्या गावतात, तिकडे गावतात जा, मग गावतात जा. माझ्या घासात याचा काय संबंध येतो तुझा?
असं त्याचा काही संबंध येतो. उभा राहायला सुद्धा जागा नाही, कडा सुद्धा ते सुद्धा पेरून ठेवलंय.
तूच लावून ठेवला घास काय काय वायलं ते गवत लावून ठेवलं कडेला. म्हणजे माझ्या वाट्यात एवढा सारा येतोय, लगेच घाई घाई ते गवत तिथं ठेवलं कोंबून.
तेच तुम्हाला खपत नाही ना, आम्ही चांगलं केलेलं, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं नाही खपत.
रीतीने वागावा खपायला काय रीतीने. 4 दिवसाच्या पाय दिल्यात ना मग.
आपण जरा वेळ घेतला अर्धा एक तास तर काय झालं तुम्हाला?
अगं मग तू अर्धा सारा पाणी गेलं, अर्धा सारा भिजलाय.
बघा बरं गावा सारं सुकलंय का नाही?
मग तुला आधी नव्हतं कळत का 4 दिवस तू पायाच्या आधी काय?
आपण अजूनही येईना ना, 4 दिवस झाले तुम्हीच घेता तर तिकडं पाणी. ह्याला झालं का त्याला, त्याला झालं का याला, मग कधी घेणार मी सांगा बरं?
तू ना जास्त बोलू नको, मोकार भांडण होती.
हा होऊ द्या झाले तर, मोकर बोलू नको.
हा जास्त बोलू नको पुढचं.
मी तर मग एवढं भरल्याशिवाय तर पाणी दे तुम्हाला देणार नाही मोटर. तिकडं पाईप अजिबात घ्यायचं जा, माझं एवढं हे भरण ना तेव्हा घेऊन जा.
बरं ठीक आहे, तू आता नाटक करते ना, तुझ्या पाय येते ना तुला भरणच करून देते मी बी.
कांदे मग
हा
चालतंय ना, बघू चालतंय, काय हरकत.
मी बी चारच्या वेळेस जाऊन नाही कॉक तिथून पुढं.
50 बाऱ्या जा तिथं बंद करा, मला काही हरकत नाही. मी पण 50 बाऱ्या जाईन चालू करेन.
मला बी बिल मला काय फरक पडणार आहे, हाय का नाही?
मग समोरचं तसं तशी मी मला काय फरक पडणार?
हा आपण सोडूनच दिलेली, आपल्याला कोणी काही बोलायला फरकच पडत नाही.
पडत नाही. जसे समोरचे आता तुम्ही याला पडतो काही फरक? तुम्ही घडी घडी येतातच ना भांडायला.
काय म्हणतात ना, शहाण्याला एक बात आणि येड्याला सारी रात.
नाही नाही, तुम्हाला काही तेच म्हणलं, तुम्हाला काही फरक पडतोय का? तुम्ही येतातच ना घडी घडी भांडायला. कसं भांडायचं?
पाणी येते, तू नीट राहा ना. माझ्या माझ्या कशाला पाणी घेते?
मग काय मी काय केलं तुम्हाला? दगड घेऊन पळायचे तुमच्या माग का?
तू होऊन भांडणं काढी ती. तुला काय गरज होती पाणी घ्यायची?
तुमचा घास उपटून टाकला का तुमच्या भुईमुगाचे पीक?
ते गवत हिरवं गार आहे, हिरवं शिपीत गवत आहे म्हणती, खुशाल म्हणती गवत जायला लागले काय जीवाला.
मग जायचं सुकू द्यायचं का त्याला आता?
अगं गार आहे त्याला, वल्ल आहे अजून त्याच्यात.
तुम्ही सांगा ना, आता 4 दिवसापासून पाणी नाही. आता हे तुमच्या घासाचं पाण्याची थोडीशी त्या का कडाला हे लागलंय थोडासा वलावा, तर ते झालं का वल्ल लगेच सगळं गवत?
अगं कोणी सांग दिसतं आणि वल्ल दिसतंय हिरवं गार गवत आहे. तू म्हणते जायला लागलं गवत आणि तू माझ्या खुशाल अर्धा सारा भुईमुगात तसंच राहिलाय भरायचा, खुशाल इकडे कॉक फिरून घेतला. तुला वाटलंच पाहिजे काहीतरी.
अहो तुम्हाला जर भांडणं नसते काढायचे आणि तुम्ही मला जाऊ द्या बाई, तिने घेतलंय ना तेवढं भरू पडती आणि चट मग नंतर मी काय नाही काय नाही, तुम्ही काय लय शाण्या नाही तर तेच म्हणलं.
अगं त्याला आहे ना समोरचं तसं पाहिजे. मग आपण आहे ना तुला तूच लय ना तूच लय हवेत होती वाटून घ्यायसाठी, तूच लय हवेत होती.
हा तेच म्हणलं, तुम्ही काय लय शाण्या नाही तर तुम्ही भांडायलाच तयार असतात कधी बी.
हा हा हा
आता तुम्ही विचार केला का माझ्यासारखी म्हणजे असती जाऊ दे म्हणून तिने घेतली ना तिकडं वळून, मग मी घेते नंतर, कुठं तिच्या नादी लागत बसू का तेच तमाशा
त्याला समोरचं बी ना, समोरचं बी तसं लागत तसं म्हणायला. तू नको सांगू मला.
चालल्या मला सांगायला.
मी बी आता जाऊन कॉक फिरत असते, मला बी काही घेणं नाही.
हा जा फिरवा फिरवा ना मग, जा ना, चला मी पण येते.
हा फिरवीतच असते. तू काय येते मला मग देवाने हात दिला फिरवीत असते.
मी बी बघायचे कशा कॉक फिरवून येतात आणि मी पण हातपायच काढून टाकते काय.
हा मी तुझे हात मोडून टाकेन माझ्या नादाला लागली. हा दुसऱ्याच्या पायीत पाणी घेते तर किती वरून शानपणा करी ती.
स्वतःला जसं माहितीच नाही दुसऱ्यांचं घ्यायचं, दुसऱ्यांनी करायचं ते चांगलं, आपण करायचं ते चांगलं, दुसऱ्यांनी केलं ते वाईट आहे. शहाणपणाच करीत याचं.
लाज नसते असं लापाटांना किती का सांगितलं तरी.
कस काय बंद केला तुम्ही कॉक सारखा?
हाताने केलंय कसं केलंय म्हणजे?
तुम्हाला सांगितलं होतं नाही बंद नाही करायचा कॉक.
तुला मी गोडी सांगते, तू माझ्या नादी तुला आहे ना मी सांगते कोकला हात लावू नको, तू माझे पाय आहे, तू मला जास्त बोलायला लावू नको.
तुम्हाला पण मी गोडे सांगते, तुम्हाला पण. हा तुम्ही पण हात नाही लावायचा ताई, मी तुम्ही मोठे आहेत म्हणून हे करते, अजिबात नाही.
तू म्हणजे हात नाही लावायचं म्हणजे तुझ्या काय घरून आणला काय तू बसून?
कॉकला हात लावायचा नाही. आणि तुमच्या काय घरून आणलाय तुम्ही? मग बरं आहे मग, मला नाही माहित.
माझ्या नवऱ्याचा आहे.
कॉक तर मी चालूच करणार आहे. तुमच्या नवऱ्याला सासूला बोलून जा,
तुला मी गोडी सांगते मोटर जळ ना तू मोकर मला इथं हे करू नको.
जळू द्या जळाले तर.
तुला तुला काही नेट नाही, माझ्या नवऱ्याला मोटर इथं भरून आणावं लागल.
मी तिकडून मोठा कॉक बंद करून येईन.
मग तिथं काय हात नाही काय जायला ते कॉक फिरवायला?
तुम्ही आहे ना कॉक त्या माही तेवढी चारी भरू द्या, मग नंतर तुम्हाला काय करायचं ते करा.
तू मागो मी भरून देणार नाही चाल.
जातेच त्या म्हातारीलाच बोलून आणते त्या आता.
म्हातारीला नाही तर कोणाला बोलणार, मी घाबरत नाही.
मी तिकडचा मोठा कॉक बंद करून येईन ना, मी आता सांगते.
मला तिथं पण देवाने हातपाय दिले जायला तिथं पण.
दिलेत ना मग करा बंद, नाही तर वायरीच कापून येईन मी आतमध्ये जाऊन.
तूच मरशील जाशील, मला काय करायचे काप जाऊन कापायचं तर
मग मला मरायला येड नाही लागलं, मी ते बंद करून येईन स्विच.
काय उन्हाच्या घरात कर कसा केलाय काय ना या.
स्वतः घाली त्या तेव्हा काही नाहीये. आता एखादी म्हणजे अशी तेवढी चारी भरू देते आणि मग करते चालू. किती हटवातपणा करून राहिले बरं तुम्ही.
बरी म्हणन मी, मी बरी म्हणन,
मी बरी म्हणन,
मला गरज पडली मी बरी म्हणन.
मला गरज नाहीये.
नाही ना मग जा घरी, नको शहाणपणा शिकू मला.
कस काय जाईन मी घरी? मी माझ्या याच्यात उभी आहे.
मग राह इथं मुक्कामाला, राह मुक्कामाला इथं मग.
राहीन नाही तर जाईन, माझा प्रश्न आहे तो. तुम्हाला काय करायचंय? तुमचं काम करा, निघा. काय बाई सकाळ सकाळी माग लागायच्या हात पाय धुवून. काम आहेत का नाही काय माहिती यांना.
हा तुझले कामाच्या पोटची हाय आम्हाला माहिती, जा. ते कामदानी पडली.
तुम्ही तर नाही करू करू दामल्या,
मी दमलेलीच आहे करू करू. इतके दिवस माझ्या जीवावर बसून खाल्ले, आज महिनाभर झालं नाही वायली घेतलं लगेच लगेच टुरुक टुरुक करायला.
तेवढंच आलंय फक्त सांगायचं. तुम्ही आहे ना, तुम्हाला मी आता सांगते, मला आहे ना तेवढं याला पाणी देऊ द्या, मग तुम्हाला काय करायचं ना ते करा बाई. काय तुम्हाला पण मी गोडे सांगते, तुम्ही पण आहे ना व्यवस्थित राहायचा.
तुला मी गोडी सांगते, माझ्या कॉकला हात लावू नको. तुला मी गोडी सांगते, मी मोकार मला भांडायला लावू नको.
मला माहिती नाही बाकीचा, मला पण मोकार भांडायला लावायचा नाही.
तू तू हात लावायचा नाही इथं माझ्या ना कॉकला.
माझ्या कॉकला जसा घरून आणलाय, माझा कॉक माझा कॉक माझा, तेवढी चारी भरू द्या, मग तुम्हाला कुठं पाणी द्यायचं आणि तिकडं द्या.
अगं काय चाललंय का? कवाचा झाला आवाज येतोय घरी, वायव झाला का तुम्हाला इथं दारेवाल्या?
अहो पण तेवढी चारी भरू द्या म्हणले, मग तुम्ही तुमचं घ्या ना, म्हणलं तुम्हाला कुठं पाणी द्यायचं ते.
त्यांनी तुम्हाला फोन करून त्यांनी फोन करून काय सांगितलं तुम्हाला? तुला मी गोडी सांगते, कॉक फिरू नको.
बाई मला आहे ना माहित नाही काही.
अगं पडा ना म्हणशील, राव राव कशाला ते कोक मोडून टाकशील गायबाने.
मोडू द्या मोडला तर, नाही तर लाटच घालेन मी त्याच्यावर आता.
मोडून दे, त्याला सांगितलं दारा दारा आहे. घाल बर, कशी घाल घाल तिला घाल, मी देते कॉन्ट्रॅक्ट, घाल लात.
हे काय अशी
अगं वाढू तुमची मजा बघते. हा काय चाललंय हे खेळ? त्यांनी सांगितलं
मग सांगा तुम्ही तुमच्या सुनेला
आणि तू कोण आहे गाडू? सांगा सुनाला, लाज वाटते का तिला? मी सांगितलं तर जा दारा दारायला म्हणून.
जा दारे धरायला म्हणून. इथं राव राव कॉक घेते वरती, मी करते खाली, ती घेते
हा आणि
तुम्ही सांगितले अर्धा भुईमुगा सारा भरला नाही, लगेच पाणी उळून घेतलं.
वरती.
मी म्हणजे पाणी काय येईना, पाणी काय येईना.
पाळी पाळी म्हणजे तुला तर सासूच्या माड्यावर रेट पाणी घाला जीव येतात आणि इथं दारा दारा आणि पाणी भराय बरोबर आलं जळालं.
मग तुम्ही शेंदून टाकू राहिले काय माझ्या चारी मध्ये
ही तर बरीच आहे.
4 दिवसाची पाळी ना, आज आपला शेवटचा दिवस आहे पाळीचा.
पाणी?
मग हिला उद्या पाणी भेटणार होतं ना, हिला एक दिवसाने जाऊ ते आग लागली होती काय त्या गवताला लगेच.
लावा दुसऱ्याच्या गावताला लाग आणि तुमच्या ठेवा शाबूत.
काय गेले गेल्यावानी बोलत ती. तुमचं राहून द्या शेजूकन दुसऱ्याला लागून द्या. अजिबात 4 दिवस पाणी घ्यायची गरज नव्हती.
आज शेवटचा दिवस आहे आपल्या पाळीचा.
कोणचे 4 दिवस कवा पाणी दिलंय मला कांद्याला? सांगा बरं कधी पाणी दिलंय?
तिची पाळी आहे ना, तो जायचं नाही मधी.
म्हणूनच मग मी तशी करते. तिची पाळी, तिची बारी, तिचं हे, तिचं ते, तिचं फलानं, मग तिची तीच चांगली. तुम्हाला माझ्याकडे यायचं नाही.
लय एक दिवस सुद्धा नाही. अगं भाकर मागितली तर देऊन टाकली.
काय गरज पडली मला द्यायची?
चल हो बाजूला निघ घरी,
म्हणे भाकर द्यायची, भाकर द्यायची. काय गरज पडली भाकर द्यायची?
बस कर, चल हाल घरी चल, नको तिच्या
इतकी कशी आडबेड वाकायचं आहे काय नाही गायबाने वाहनाचं.
तुमच्यावरच तुमच्यावरच गेले.
नादी लागू. अग शेण्याला एकच बात आणि मूर्खाला सारी रात. त्याला राखी वर गिन्यान सांगितलं त्याचं वरच गाडवावा आणि कान.
हे काय सांगितलं तरी नाही येत.
चल काय तडते का तिच्या संग? चल बघू.
काय असं जायची लाडकी सून घेऊन मग.
तिला घेऊन जाई, ती कॉक फिरी ती मला भुईमुगाला भरणं करायचंय.
ए माय कोण नाही, मला अजिबात म्हणायचं नाही, हिला घेऊन जा.
तिच्या नादी लागाय मला नको लाव बाय, ती लय उरफाट रताळू वरणब्याचं माते जाऊ तिकडे, तिकडे काही करा मी
मी ना खळार दिशा खाली काना खाली लावी ना, मग मला राग आल्यावर.
मला बी आता येतं मग.
चालले.
मला बी हात आहेत, मी विसरून जाई मोठी लहान, मला काही घेणं देणं नाही.
हा हा ना, हान बरं बघू बरं, हान बरं, हान बरं.
मग तुम्हाला दिसत नाही का त्या म्हणतात तवा दिसत नाही का तवा का ना कुठे जाते तर?
कशाने दिसतंय ना मला. नाही ना ऐका येत आता, मग म्हातारपणाला उतरवायला फरक आले.
हा मग सुनाचं कसं ऐकायला येईल?
हा फरक होतोय अगं.
बरोबर.
हा चला आपलं तूच बरं तिकडे.
अहो मला भुईमुगा पाणी द्यायचं आत्या, ती भुईमुगाचा अर्धा सारा तसाच राहिलाय कोरडा. एक दोन अडीच सारे कोरडे कोरडे भुईमुगाचे. आणि इकडे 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 मी म्हणते पाणी काय येणार, पाणी काय काय येईना. आणि या गायबाने वाहनाचं इथं कॉक फिरून बसली आणि त्या गवताला पाणी देत बसली.
हे शहाण्या मानाचं तिकडंच पाणी देत आहे, आमचं जाळा नका जाय ना इकडं.
तुम्हाला हे शेमगा खेळा कोण सांगितलं होता?
मग तिला कोणी कॉक फिरवतो? मी म्हणते ना शेवटचा दिवस आहे आपल्या पाळीचा, तिला काय गरज होती कॉक फिरवायची? का म्हणे जो दुसरं तळतळायला लावी ती.
बेजून की तेवढी तिची वासारी मग घेतो.
आपण माहिती तेवढंच गवत आहे ना, एकच सरी आहे तिचा अख्खा अर्धा रान आहे.
तर उद्यापासून 4 दिवस भर नाही ना याच्याकडंच.
चल तू मरू दे चल.
आता विहिरीचं पाणी सगळं संपलं, काय देऊ मी आता इथून पुढे 4 दिवस काय देणार?
रात्रीतून रात्रीतून पाणी येतं येईल कळलं ना?
एवढं भरणार आहे का कधी? आताच किती बारीक पाणी चालू होतं पाहिलं तिथं.
अगं पाणी उपसून घेतलं काय परत येत नाही काय?
मग घेतलं तर काय झालं, थोडं पाणी घेतलं तर येईल ना पाणी, माझ्या याच्यातून घेतो मी उद्या, मला काय फरक पडत नाही.
अगं एवढं उचनाक करून बोलूस तर सासऱ्याच्या मड्यावर नाही तुला कमी जास्त पडत तर चौथी येर पाडा बोर घ्यावा आणि मग दारा दारा ह्याला पाट्यान मग बोलावा काना काना.
घेईन ना, घेईन घेईन.
हा घेईन तर घे आणि कशाला?
द्या तुमच्या लेकराला सुनाला राहू पडता त्यांना द्या पाणी
हा देईन.
हा
बिनी
हा जा
जा जा,
त्यांना.
जा
लय शहाणी पडली हाय माहिती.
जा जा तशीच आणि नाक झाडी हात पाय आपटीत तिला लाज नाही वाटत आणि तू तिच्या नादी लागती काय?
तुम्ही लय छान आहे. एकच पाहणार आहे तिला म्हातारीला येऊ दे फक्त घरी.
त्या जनावरांच्या नादी लागायची का? एवढं शेण आहे का ती?
अहो पण ती कॉक फिरली, कॉक मोटर जाळली असती ना तिच्या बेन बेन.
हा चल गेलं ती, गेलं ती बोंबलं, जाऊन दे मरू दे बघू मग.
तिला आहे ना इकडे आले ना मी ना तुम्हाला सांगते मोकर भांडणं होते ना, तुम्ही तिला समजून सांग.
मग काय गरज नाही ती ऐकायसारखी नाही, मी नाही समजून सांगायचं.
जसं होईन तसं,
तर तिथं काय असेल तसं बघ.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.